योजनेचा हप्ता वितरित करण्याच्या हालचाली सुरू झाल्या.
महिलांना 2 महिन्यांचे अनुदान एकत्र दिलं जाणार आहे.
त्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत.
बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी 3600 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना eKYC करणे अनिवार्य केले आहे. eKYC करण्याची शेवटची तारीख डिसेंबर 31 असून याबाबत आता एक मोठी अपडेट येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. योजनेचा लाभ अखंडित सुरू ठेवण्यासाठी सरकारने बंधनकारक केलेल्या eKYC प्रक्रियेची अंतिम तारीख डिसेंबर 31 आहे. मात्र अद्यापही लाखो महिलांची ही प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने सरकार ही मुदत 31 डिसेंबरच्या पुढे वाढवण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नाव बाद होण्याची भीती. योजनेच्या नियमानुसार ज्या महिलांची eKYC पूर्ण नसेल त्यांची नावे लाभार्थ्यांच्या यादीतून हटवली जाऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून युद्धपातळीवर eKYC पूर्ण करण्याचे काम सुरू आहे. तांत्रिक अडचणी आणि ग्रामीण भागातील कनेक्टिव्हिटीच्या समस्या विचारात घेता सरकार महिलांना दिलासा देण्यासाठी काही दिवसांची वाढीव मुदत जाहीर करू शकते. वरिष्ठ नेते आणि अधिकाऱ्यांचा असा विश्वास आहे की महापालिका निवडणुका जानेवारीच्या मध्यात होणार आहेत, त्यामुळे ही तारीख वाढवण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास विभागाने फसवणूक रोखण्यासाठी 2.4 कोटी नोंदणीकृत महिलांचे eKYC पुन्हा पडताळण्याची मोहीम सुरू केली आहे. 40 लाखांहून अधिक महिलांनी अद्याप त्यांचे eKYC पूर्ण केलेले नाही. या प्रक्रियेसाठी अधिकृत अंतिम तारीख डिसेंबर 31 आहे, परंतु अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की मुदतवाढ जवळजवळ निश्चित आहे. अनेक पात्र महिलांनी अद्याप त्यांचे eKYC पूर्ण केलेले नाही. जिल्हानिहाय आढावा. एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मते जिल्हावार दररोज eKYC प्रक्रियेचा आढावा घेतला जात आहे. जर मोठ्या संख्येने पात्र महिला 31 डिसेंबरपर्यंत अपूर्ण राहिल्या तर अंतिम मुदत वाढवता येऊ शकते, असंही नवभारत टाइम्स.कॉमच्या वृत्तात म्हटलं आहे. राजकीय कारणे. दुसरीकडे राजकारण्यांचे म्हणणे आहे की महापालिका निवडणुका जवळ येत असल्याने सत्ताधारी पक्षाला eKYCची अंतिम मुदत काटेकोरपणे अंमलात आणण्यात अडचण येतील. एका वरिष्ठ नेत्याचे म्हणणे आहे की लाडकी बहीण योजनेने विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी निधी रोखल्याने राजकीय परिणाम होऊ शकतात. अपात्र लाभार्थ्यांना काढून टाकण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. eKYC करण्याची अंतिम मुदत वाढवण्याच्या संदर्भात अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या महिलांनी अद्याप आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये त्यांनी वाट न पाहता 31 डिसेंबरपूर्वी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट 4500 रुपये येणार.
महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आता लाडक्या बहिणींना तुर्तास तरी योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे, तर 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना 17 जानेवारी नंतर योजनेचा लाभ मिळणार आहे. महानगरपालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यावर लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा तिन्ही महिन्यांचे एकत्रित 4500 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र यासंदर्भात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मी या संदर्भात अधिकृत सरकारी घोषणांची वाट पाहण्यास सुचवू का, की तुम्हाला eKYC कसे करायचे याबद्दल माहिती हवी आहे?